हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर उद्या आहे आपल्या भावाचा साखरपुडा आणि आज खूप जण आपल्याकडे आलेले आहेत आणि काय काय तयारी केलेली ती सगळी बघणार आहोत. पहिलं तर माहीत नाही सगळ्यांना, मी खाली उभी येते. तर आता आपण बेल वाजवू आणि सगळ्यांना भेटूया, बघू कोण कोण आहे. हाय हाय बोल. मग तुला हाय बोलतो तरी तू हाय बोलत नाही. कधी आली तू? हा, मग अशी कशाला आली तू?
मगच आले. आता.
कशाला आली पण?
म्हशी जातो आम्ही.
हा, वस्तीला आले?
म्हशीला. मग.
काय आहे?
हा?
काय आहे वस्तीला आले तर? हा,
आमच्या पप्पाने सांगितले.
हो, तुमच्या पप्पांनी सांगितले, पण तू का आले वस्तीला? काय आहे उद्या?
इथे जायचे मला.
कुठं?
इंचेला.
हा,
इंचेला जायचे.
निलजाला जायचे?
मग.
उद्या मामाचं काय आहे? हा, मामाचं काय उद्या?
साखरपुडा.
साखरपुडा आहे. मग तू कसं नाचणार आहे?
मग मी नाही नाचतो.
दाखव ना नाचून आवसा. मग तू टीव्हीला दिसशील उद्या.
हा.
तुला टीव्ही दिसत, टीव्हीला दिसायचं ना उद्या?
मग ते मग
नाचून दाखव, नाचून दाखव ना. अजून तू असं हिऱ्यासारखं पाय घालूशील का मग? आवसं नाचून दाखव. हा,
तिला सांग.
ती पण नाचले. नाचून दाखव का तू कशी नाचणार आहे उद्या? बघ तू कसं नाचशील दाखव.
मी नाही नाचत.
जा, तुला येत ना नाचता. कपडे घेतले का तुला?
घेतले.
मग उठा.
मला असं नाचता येतं.
असं नाचता येतं मग ये होईना बा. चलो हॅलो, हात मिलो आता. हाय, चला मग आता जायचं वरती. मला काही खायला बियला आणले का नाही?
आणले.
आणले का? चल मग दे मला खायला लवकर लवकर.
मगाशी नाही आणलं.
हा
मगाशी कुकर खाली, चिप्स खाली.
हा, आणि
आणि दोन्ही कुकर खाली.
अच्छा, अजून कोण आहे इकडं? शिन इकडं मॅडम झोपलेल्या आहेत आपल्या.
तुमचा आता बाहेर आहे.
अजून कोण? हा,
तुमचा आता बाहेर बघितलं.
यो आमचा दादा काय करत? का हा, हे आमचं तवा सांगतो तो आमचा तुमचा दादा बोलतो बाहेर काय करतो बघू तर. काय यार, हाय. काय मग तुमचं तयारी बियारी झाली का नाही?
झाली कधी?
काय मग तुमच्या मामाच्या याला काय तुम्ही स्पेशल करणार आहात?
नंतर.
हा.
जायचा जेवाचा वापस घरी यायचं.
तू त्याच करणारच. मग कोणी आले का नाही वाटतं? कोणीच नाही आली अजून.
वरती येत, वरती बची रूम मध्ये.
वरती का? चला बचा रुमाई, चला मग, चला लवकर.
आम्ही नको, आम्हाला कंटाळा.
नमस्कार, कसे आहात? हाय बाय, बरी आहेस का? हाय म्हणू मला. अरे हाय पप्पी येत माझे इथं हातावर माझे. मेहंदी कशी माझी? छान आहे का? मम्मी इथे आहे का? इकडं सगळी तयारी चालू आहे. इकडे परत बेबी तू आज म्हणजे आज तुम्ही स्पेशल तयारी केली का?
हो. स्पेशल तयारी केली. आज साडी लावले.
अच्छा अच्छा, आज साडी लावून आले तू. काय ग तू का आलेस? 2 वाजता आले ना. इकडं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपलं सगळं पॅकिंग करून झालेलं. आता नेमत आलेलो आहोत खाली मस्तपैकी. आणि इकडे आपले ताई आलेले आहेत नेल आर्टसाठी. ताई, तुमचं नाव सांगा.
प्रीती पवार.
प्रीती प्रवाह ताई. आणि इंस्टाग्राम ID नेल आर्टचा?
Angel nail art 24.
Okay, तर आता बघूया आपला नेल आर्ट कसं चालू आहे ते. जाम घासायला घेतली मला इकडे. बाबा बाबा बाबा. ब्लॅक नखांना मस्तपैकी व्हाईट करायला घेतले. आणि इकडे भाग्यच आहे. काय खातं का? हारका चावतं.
मम्मीने मम्मी बोलले उद्या तिथं आवाज निघाला पाहिजे म्हणून मम्मीने औषध दिलं.
तुम्ही सुट्ट्या पहिलाच खाल्या ना म्हणून आवाज निघा नाही.
चॉकलेट दिलं मम्मीने, चॉकलेट.
इकडे बघू शकता नेल आर्टचं सामान. आपण सगळ्यांचा नंबर लिहून घे. आणि इकडे मस्त एक नखा हिनी बघ ना, सगळं काढून ठेवले, करीपत्ता, मिरची. मी सगळं खायला माझी आता नेल्या इथं दाखवले असते. नका लावूया आपण. आता ती सगळ्यांचं करत होतं म्हणून आलो आम्ही इकडे. अशा प्रकारे माझा नेल आर्ट आता थोड्याच वेळात रेडी होणार आहे.
ए गायत्री, जा ना तो वरती कपडा तुमचं इस्तर केलेलं ते बघ जा, तुझं तुझं धक्क कोणतं ते याच्यात काय आहे इथे?
छान वाटते.
बस झालं ते तुमचा ब्लॉक.
बस.
ते चमकते.
टँग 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 ठेंगे. ए उद्या पूर्वाच्या वेळी बसायला लागेल आपलं. नाही का चिनी, तू कसं करणारस नेल आर्ट?
लाल कलरची बॅग आहे.
भागो बाई. बघू शकतो खूप छान असं नेल आर्ट झालेलं आहे. इकडे अजून ताईचं नेल आर्ट चालू आहे, अजून एकीचं बाकी आहे. आणि बघूया आपण आता नेल आर्ट सगळ्यांचं झाल्यावरती कसं दिसतात ते.
कांदा बटाटे कांदा ना तर खायला ना.
ना बोल आता.
आता बोल के बोला.
वाव.
शिलाई मारून दे रे.
तुझ्या आईला त्यांना शिलाई मारा.
तिची बाई इथं कधी आलेली आहे?
सकाळी.
सकाळी तू दिसलीच नाही मला, फक्त गिरजाबाई दिसली. गिरजाबाई बरी आहे ना?
मेहंदी रंगली काहीच नाही.
नवऱ्याचं प्रेमच नाही ना माझ्यावर, मग कशी रंगल ती? बरोबर ना बाप्पा? पप्पा जाम हसन. बाबा बाबा बाबा. हाय गाईस. कवरी म्हणती गांग बसले शपथ. हा.
पप्पानी म्हणून नका कापायला सांगणार.
कापा कापायला सांगली.
हा, पप्पा म्हणतो एक काम नाही करताय, बोलतो कापून टाक बोलतो तिनं आता.
काय बोलतास?
काय नाही.
कवा आलेस?
टाइम झाला जरा. तुम्ही कुठं होते?
आई, उद्या डबकं उचलतं हे कर.
वा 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 वा.
काही गरज आहे नेलार करायची? मोठी नेलार करायला निघले आ.
आणि ह्यो सोयाबीनचा डबका.
अरे बाबा,
इकडे इकडे तुकडे करून ठेवले. म्हणजे काठी चमचे घ्या ना, नुसतं भुसला डबका खा डबका. पप्पाचं डोकं फिरलेलं आहे.
पप्पानी माझे मी अनुताईला भरवते मग.
इकडं माझी ओनीच मला भरवते. ओके माय.
आम्ही ते केलं नाही म्हणून आम्ही आमच्या हातात जेवतो.
असं नंदसोबत प्रेम असावा बघा.
होय. आम्ही असं काही केलं नाही म्हणून आम्ही आमच्या हातात जेवतो.
बघता ना लग्नाला असं काही केलं नाही, किती दिसल लग्नाला बघा. जे जे बोलतो ना आम्ही असं काही केलं नाही त्या लग्नाला, तू करशीलच मला माहिती आहे. आता तुझ्या नातीच पण जमले. तू तर मोठी मोठी नका म्हणशील ना ना.
ती पायापासून करणार.
नाही हो, बोल ना त्या दोऱ्यान कधी
ओय ओय, आणि ती पायापासून करणार, पायापासून, पायाची हाताची, म्हणजे ती असा पाय असा असा करणार.
कसा असं माझ्या बघणार.
लोणचं.
चला आता जेवण घेऊया आपण.
साधा पाणी नाही आई, मला साधा पाणी दे ना.
शायनिंग मारीत मारीत पाणी पिताना दे ना फेकून तोंडावर.
ए बाई, जेव तू लवकर.
थंड पाणी भेटतं मला, थंड थंड थंड.
तिला संडासला गेले ती.
काय झालं आत्या?
मी हिला भरवत होतो, आता जेवण लागलं नाही. आलो.
कोमल कोमल कशी करता पोरा? अख्खा दिवस मोबाईल हातात असेल तरी बोलतो कशी करता कोमल, कशी कशी. तर बघ ए पिंकू, हाय हाय बोल बेटा. ए स्टॅच्यू पोझिशन. काम चालू आहे वाटतं. काम चालू आहे का? हा, काय काम चालू आहे बघू.
अभ्यास करतोय.
ए कोणचा फोन आहे तो? हाय
माझा माझा.
मग ब्लॉग मध्ये हाय बोल. हाय गाईज, हाय गाईज बोल. ए शेंबडी, तो चालले आम्ही, चालले का?
इकडे काहीतरी बनवायला घेतले, घरबीर बनवून घेतो. आणि बघू शकता इकडे पोरं आमची खेळता. हाय, इकडे भाभी फोनवर बोलता आमची. आणि इकडे मेहंदी चालले, पक्या मोठ्या मोठ्या मेहंद्या करायला घेतल्या. टाइम वळले या.
कितना 10 बजे आ जाओ की 9 बजे?
आणि इकडे कांचनची मेहंदी बघू शकता तुम्ही. दिसते कांचन? हा.
करवल्या अजून मेहंद्याच काढतात इथे. बघू तुझे नी तो हात.
तोंड बघू, तोंड.
ए माझी बघा, माझी बघा, माझी बघा किती रंगली.
हा.
ए माझी बघा, माझी बघा, माझी बघा.
हा, इकडे पण यांची पण चालू आहे.
लेट पाहुणी आलेली आहेत. जरशी तरी वाटते का काही जनाची नाही जमानाची तरी?
तुमचा सामान घेऊन आल्या म्हणून टाइम
हो, सामान द्यायला सामानवाल्याने 8 वाजता दिलं ना ते.
किती वाजता दिल्या?
8 वाजता.
आता 10:30 दिल्या नाही घेऊन आल्या.
जा तिकडं जेजूरला गेलतीस त्या सांग ना. मामा काय यार, असं बाच्याच्या लग्नाला एवढा उशीर केला होती, कसं व्हायचं?
तुम्ही लोकेशन पाठवलं, लोकेशन बरोबर पोहोचलो मी.
आता निघलोय आणू, आता निघलोय आम्ही.
मग काय आज तयारी काय आहे? तुम्ही ती मेहंदी बिंदी काढली, आमच्या ते काय स्पेशल
बघा मस्त आहे की मेहंदी, पण काय करणार, नवऱ्याचं प्रेमच कमी झालं.
काय मग ते दिसला याच्यावरती बोटांवरती नवऱ्याचं प्रेम किती आहे ते.
हा हा, तेच कमी झालं ना खूपच.
खाली इकडे थोडं मागे कमी झालं जरा.
म्हणजे अर्धा जीव आहे, अर्धा नाही का?
मग आता काय
बघू उद्या शोधू आपण कुठं जिला जीव माझ्या नवऱ्याचा ते.
उद्याचा काय प्रोग्राम काय उद्या ना?
उद्या असं आहे का हिला आपण पाठवणार नाही, जर हिने आपल्या कार्यक्रमाची वाट लावली तर हिला इथंच ठेवणार आहोत आपण.
त्या भाच्या काही कामाचेच नाही, खाली वर्षांचे एकदा दिसतात खाली बस.
बस बघला, भांडा तुम्ही, भांडा दोघा जण भांडा तोपर्यंत.
हा इकडे जोरात नाही इकडे तयारी घेतली, पैसे वाचले का?
इकडं काय बघावा बघशील तर
एक मिनिट, एक
नुसते भाव खायचं काम चाललं इकडे.
मस्त
कोण मला टाकून जेवायला बसल्या ना, हा आल्या जेवायला बसल्या.
कशी सोय करायची हे बघ. या होता भाचीची काय काय आणून बनवले बघा. तिला माहित होतं आम्ही येणार आहे म्हणून तिने अगोदर जेवण करून बनवून ठेवलं.
हा, आणि बाचीसला विचारला पण नाही का जेवत का नाही जेवत.
डाळ बघ किती भारी बनवली ती, एक नंबर.
मी नाही बनवली.
पापड बघ, बघा पापड किती ठेवले मला.
बरोबर आहे, तुम्ही असे लेट याल तर तुम्हाला याच भेटणार आहे. आता विचार करा, आता साखरपुड्याला लेट भेटल्यावर काय होईल हालत.
परत ती भाजी बी नाही भेटली मला, कोणती होती.
तर चला, अशा प्रकारे मस्तपैकी सगळी तयारी चालू आहे आणि आता आम्ही झोपतोय, कारण की सकाळी लवकर उठायचं आणि लवकर उठून सगळी कामं आवरायची आहे. तर चला, मी आता ब्लॉगला इथेच एंड करते. परत भेटू आपण अशाच ब्लॉगमध्ये. उद्याच्या साखरपुडा खूप एन्जॉय करूया, तुम्ही सगळ्यांनी नक्की या. तर चला आता बाय.